रोम रोम भाइयों.
कंट्रोल.
तुझ्या मामाला मिशा आल्या त्या ग.
मिशा मिशा आहे त्या मला काय बी सांगताव का नाही लेकराला?
खतम.
तुमच्यामुळेच झालंय सगळं. गड्यासारख्या बघा इथं मिशा आले त्या पार्लरला नेत नाव काय नाव.
हा, मग त्यात पार्लरला जाण्यासारखं काय आहे तवा?
पार्लरला नको.
अगे जरा पुढचं ऐकून घेत जा. पार्लर नका म्हणजे माझ्याकडे घरच्या घरीच उपाय आहे. बारीक बारीक केस आली ती ना तोंडावर सगळे एका झटक्यात काढून टाकू. थांब जरा.
अगं बया, आणि ती कसं?
ही बघ, अर्बन एकचा ब्राझिलियन फेस वॅक्स. ही लावलं का नाही, 5 मिनिटात तुझ्या तोंडाची, दाढीची, मिशाची सगळी केस तिकडे निघून जाते. ती एकदम चिकनी चिकनी दिसणार आहे तो आता. चल मग तुला सांगतो सगळं कसं करायचंय, काय करायचंय.
या प्रोडक्ट सोबत आपल्याला वॅक्स बीन्स आणि स्पॅच्युला मिळणार आहे आणि गरम करण्यासाठी पॅन
आणि बाहेरून एक्स्ट्रा काय घेण्याची गरज सुद्धा नाही.
जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला काढून घ्या आणि गॅसवरती गरम करायला ठेवा.
थोड्याच वेळात वॅक्स बीन्स मेल्ट होतात. थोडं थंड झाल्यावर चेहऱ्यावर कुठं कुठं केस असतील तिथे वापरू शकता.
तर बघा, रिझल्ट तुमच्या समोर आहे. किती पण बारीक केस असले एकदम भारी निघतात.
झालं का नाही एकदम घरच्या घरी काम एकदम सोपं? पार्लरला जायची गरज नाही. फ्लिपकार्ट, अमेझॉन वर ही प्रोडक्ट अवेलेबल आहे.
नाहीतर आमच्या बायोमध्ये लिंक दिलेली आहे प्रोडक्टची, तिथनं जाऊन डायरेक्ट खरेदी करू शकता.